नेते निलेशजी सांबरे यांना ज्यांनी आदेश दिला ते मुख्य नेते एकनाथ शिंदे. निलेशजी सांबरे यांची जिजाऊ संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून गेले सहा महिने या तालुक्यामध्ये संस्थेने एंट्री केली. पहिली मुलाखत माझ्याशी झाली आणि मग त्याच दिवशी आम्ही माननीय मंत्री महोदयांची मीटिंग करून दिली. महाड, पोलादपूर, माणगाव, श्रीवर्धन, मसला, रोहा, तळा, दक्षिण रायगडच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मी या संस्थेच्या टीमची मुलाखत करून दिली. पण फार लोकांनी काय त्यामध्ये इंटरेस्ट घेतला नाही, परंतु आपण पोलादपूर वाढून त्याचा निश्चितपणे फायदा घेतला. आमचे संतोष मोरे, आमचे माजी सरपंच साळवी, या सगळ्या मंडळींची आपल्या तालुक्यात ही टीम आहे, त्यांना सपोर्ट आम्ही या ठिकाणी केला. निलेश आयरे असतील, आम्ही सगळ्या मंडळीनं आणि पोलादपूरला आपण एक दवाखाना उपलब्ध करून घेतला. तुम्हाला रात्री सांगतो मी, रात्रीचीच परिस्थिती होती एक महा ह्याच्यातला म्हणजे अवस्था काय होते. परत तुमच्याही भागामध्ये एक प्रकार घडला होता. आम्हाला आमच्या दीपक कळंबेंनी फोन केला होता की गोव्यातून बॉडी आणायची होती, बरोबर ना, मुस्लिम बांधवाची आपल्या होती. अशा वेळेला ॲम्ब्युलन्स मिळायला कोण देना. भरतशेठ गोगावले यांनी ॲम्ब्युलन्स तिथून उपलब्ध करून दिली, शिवसेनेची ॲम्ब्युलन्स आहे ती गोव्याला गेली आणि तिथून ते प्रेत या ठिकाणी आणलं. रात्री कोतवाल रेवाडीतला एक वयोवृद्ध माणूस, त्याला ब्लडिंग व्हायला लागलं, वॉमिट व्हायला लागल्या, उलट्या रक्ताच्या व्हायला लागल्या, पोलादपूरवरून महाड, महाडवरून माणगाव, आणि मग तिथून त्याला ताबडतोब मुंबईला शिफ्ट करायचं होतं. मग अशा वेळेला एकशे आठ ॲम्ब्युलन्स मिळाना, कुठलीच ॲम्ब्युलन्स उपलब्ध नव्हती. मग आम्ही जिजाऊ संस्थेचे ॲम्ब्युलन्स जे आपल्याला मिळाले त्यांच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून त्या माणसाला जिवंत केलं, पुढं जगवलं. आपल्या तालुक्याला ॲम्ब्युलन्स मिळाली आहे. निलेशजी सांबरे जर बघितलं ते राहतात कुठं, त्यांच्या गावी जाऊन मी आलो आहे. सडपोली गाव त्यांचा, कुठे विक्रमगड, त्यांच्या मुलाच्या मुलीच्या लग्नाला आम्ही जाऊन आलो पालघरला. त्यांचा एरिया बघितला तर पूर्णपणे शंभर टक्के आदिवासी एरिया आहे. एका गरीब कुटुंबात जन्माला आलेला माणूस, पण सामाजिक ओढ असणारा माणूस, त्या माणसाचं तीन हॉस्पिटल आहेत, एक रत्नागिरीमध्ये आहे, एक झडपोलीला आहे आणि एक शहापूरला आहे. मोफत, पूर्णपणे मोफत उपचार त्यामध्ये आहेत. जसे डेरवणला वालावलकर ट्रस्टमध्ये मोफत उपचार आहेत, तसे मोफत मोफत उपचार आहेत. आज या ठिकाणी सर्वसामान्य लो कुटुंबाला, सर्वसामान्य माणसांना डॉक्टरकडे जायचं म्हटलं तर हजार पाचशे रुपये खिशामध्ये लागतात, चष्मा घ्यायचा झाला तरी हजार दोन हजार रुपये लागतात. अशी वेगवेगळ्या प्रकारची सगळी शिबिरं त्यांनी राबवली आणि आपल्या कमाईतला पंच्याहत्तर टक्के हिस्सा आपल्या कमाईतला पंच्याहत्तर टक्के हिस्सा हा जनतेसाठी, समाजासाठी वापर करायचा, अशा भावनेची माणसं फार कमी. त्यातले हे निलेश सांबरे साहेब आहेत. आणि त्यांनी काही संबंध नाही, त्यांनी आपला रत्नागिरीला जाता जाता त्यांनी बघितलं की पोलादपूरची अवस्था सहज आम्ही चर्चा झाली आणि त्यांनी जणू काय पोलादपूर तालुका दत्तक घेतलेला आहे. जसे आपण करत नाही आपल्या तालुक्यामध्ये, आपला मतदार आहे, आपले कार्यकर्ते, आपले नातेवाईक आहेत, आपला तालुका आहे, आपली माणसं आहेत, आपण करत नाही, एवढ्या भावनेने ती या ठिकाणी ही संस्था पोलादपूरमध्ये झोकून काम करते. काल जवळजवळ कॉम्प्युटर ते दिली तर एकशे ऐंशी लोकांनी तिथं ॲडमिशन घेतलं. पण ही गरज आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत, मोठे चॅलेंज आहे आताच्या तरुण मुलांना मुलींना, त्यांना ट्रेनिंग व्हावं. जसं पोलीसमध्ये असेल, मिलिटरीमध्ये असेल, मुलांना ट्रेनिंग व्हावं म्हणून प्राथमिक त्यांना मार्गदर्शन व्हा व्हावं यासाठी आपल्याला त्यांनी हात दिला. प खेल पैठणीचा महिलांचे कार्यक्रम आहेत, मुलांना साहित्य वाटप आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी भविष्यामध्ये त्यांच्या माध्यमातून पोलादपूरला आपण एक दवाखाना बांधण्याचं आमचं संकल्पना आहे. ते आपल्याला जागा उपलब्ध केली तर निश्चितपणे जर तुम्हीकडे उपलब्ध केली तर या भागात ती मिळेल. जागा जर उपलब्ध झाली तर एक चांगला रत्नागिरीसारखा किंवा शहापूरसारखा चांगला दवाखाना त्यांच्या संस्थेचा या ठिकाणी निर्माण होईल आणि सर्वसामान्य लोकांना आरोग्याच्या सुविधा मिळतील. माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना आहे की लोकांनी साथ देणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी बरेच पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, कारण ह्या काही राजकीय कार्यक्रम नाही, पण माननीय मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून बघा तीन गोष्टी जे मला चांगल्या अनुभवत आहेत. तालुक्यामध्ये दोन हजार एकवीसला जी अतिवृष्टी झाली, बावीसला त्या अतिवृष्टीमध्ये जी आपलं जी अवस्था बिकट झाली होती, हे संवाद असेल, तुमचं मटवण असेल, ही गावं फौजदार पावसाळ्यामध्ये पाणी गावात शिरायचं, मी येऊन बघितले स्वतः, घरांमध्ये पाणी असायचं. आज मंत्री महोदयाने या ठिकाणी जवळजवळ तीस चाळीस कोटी रुपये आणून अखंड सावित्री नदीचा गाळ उपसा केला. यावर्षी पाणी शिरलं नाही, महाडमध्ये पाणी शिरलं नाही. दुसरी गोष्ट, जी रस्त्यांची बिकट अवस्था आपल्याकडे होती, जी विकासाची बेकार अवस्था होती, तुम्हाला इकडून जर पोलादपूरला यायचं असेल, या तालुक्याचा भाग हा पोलादपूर तालुक्याचा भाग आहे, परंतु यांना महाड तुम्हाला जवळ आहे, पण पोलादपूर तुमचं मुख्यालय आहे. तुम्हाला जर पोलादपूरला यायचं असेल राजेवाडी फाट्यावरून असं उलटं जावं लागतं, म्हणून जवळजवळ सात कोटी रुपये खर्च करून दिविल ते हावरे ते संवाद ही कनेक्टिव्हिटी तुम्हाला याच वर्षी बहुतेक सुरू होईल आपल्याला, म्हणजे आपल्याला सोपं झालं पूर्णपणे. हा मार्ग त्यांनी निर्माण केला. ह्या रस्ता इकडून जाऊन त्याने तिकडे अगदी त्यांच्या निगड्यामध्ये तो काढला. म्हणजे कनेक्टिव्हिटी मंत्री महोदयाने निर्माण केली. दुसरा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा जो आहे, जो आपल्याला राबला नाही, माननीय विकास शेठ गोगावले यांच्या माध्यमातून कामगार मजूर नोंदणी हा कार्यक्रम झाला. जवळजवळ आम्ही एक हजार ते दीड हजार महिलांना भांडे वीस हजार रुपयाचं भांड्यांचं किट वाटप केलं. इथेही ती नोंदणी केलेली आहे. तुमच्या मुलांना पाच लाखाचं आरोग्य पॅकेज आहे. तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या लग्नासाठी उद्या त्या त्या माध्यमातून कामगार नोंदणी योजनेच्या माध्यमातून कामगार महाराष्ट्र सरकारच्या कामगार विभागातून तुम्हाला मदत मिळणार आहे. ते काम त्यांनी घेतलं. आम्ही सगळ्यांनी ही संस्था या ठिकाणी आणून ह्या म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची जी गरज आहे लोकांची, त्या गरज भागवण्याचं काम आपण या ठिकाणी मंत्री मोदयांच्या माध्यमातून केलं, या संस्थेच्या माध्यमातून केलं. मग आपण कोणाच्या सोबत राहायचं, आपले आशीर्वाद येणाऱ्या काळामध्ये कोणाला द्यायचा? जो कधी न येणारा, जर उद्या निवडणूक आलेल्या आहेत की निवडणुकीला नेमकाच कोणतरी नातं घेऊन येईल, कोणतरी ओळख घेऊन येईल, पण आपल्या प्रसंगाला कोण उभा राहणार, आपल्या परिस्थितीला कोण रात्रीचा जागणार, आपल्या हाकेला कोण ओ देणार, याची जाणीव आपण येणाऱ्या काळामध्ये आपण मंडळी ठेवावी अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. हे शिबिर आपण चांगल्या प्रकारे, हे दुसरा कार्यक्रम या ठिकाणी आहे, मला वाटतं तिसरा कार्यक्रम आहे. खेळ पैठणीचा कार्यक्रम झाला, वह्या वाटपाचा कार्यक्रम झाला, हा आरोग्य शिबिराचा कामगार झाला, हा कार्यक्रम झा होतोय. आणि मागे आम्ही कामगार नोंदणीचा कार्यक्रम केला आहे. इथं दोन शिबिर लाभून पूर्णपणे जवळजवळ इथल्या या भागातल्या हजारो शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, जे या ठिकाणी गरजू आहेत, यांना कामगार मजूर नोंदणीचा लाभ मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. तो घ्यायची जबाबदारी तुमची आहे, तो कसा घ्यायचा हे तुमच्यावरती अवलंबून आहे. तुम्ही जर स्वीकारलं औषध, जर आपण आजार असो, जर आपण औषध स्वीकारलं तरच आपल्या आजार, शरीरातला आजार निर्माण जाईल. आपण चुकीचं औषध खाल्लं तर आजार डबल होईल. हे आपण सगळ्यांनी भान ठेवावं, ही भावना या ठिकाणी व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.